विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
हो दिंडी चालली, हो दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला. घुमे गजर हरिनामाचा, घुमे गजर हरिनामाचा, भक्त नामात रंगला, भक्त नामात रंगला. दिंडी चालली, हो दिंडी चालली चालली
दिंडी चालली दिंडी चालली.
चालली टिळा वैष्णव हे ल्याले, गळा हार तुळशी माळा. टिळा वैष्णव हे ल्याले, गळा हार तुळशी माळा. एक तारी देते साथ, टाळ मृदंगाच्या ताला. एक तारी देते साथ, टाळ मृदुंगाच्या ताला. भागवताची पताका, भागवताची पताका, आलिंगिते गगनाला, आलिंगिते गगनाला. हो
दिंडी चालली, दिंडी चालली दिंडी चालली दिंडी चालली.
हो चालली चालली. गळा दाटला अभंग घोष विठू रखुमाई,
घोष विठू घोष विठू रखुमाई.
अनवाणी पाऊलाना कष्ट जाणवेन काही,
कष्ट जाणवे ना काही, कष्ट जाणवे ना काही.
चंद्रभागेच्या तीराची ओढ लागली मनाला, ओढ लागली मनाला हो.
दिंडी चालली, दिंडी चालली, दिंडी चालली, दिंडी चालली.
हो चालली, आले सुखाला भरते चंद्रमोहरे भक्तीचा, आले सुखाला भरते चंद्रमोहरे भक्तीचा. दुजी भावना सरली बोध जाहला ज्ञानाचा, दुजी भावना सरली बोध जाहला ज्ञानाचा. भाव समतेचा थोर, भाव समतेचा थोर असा वाटेत पेरला, असा वाटेत पेरला हो.
दिंडी चालली, दिंडी चालली, दिंडी चालली.
हो चालली.
एकादशी निमित्त आज आम्ही सालाबाद प्रमाणे राजगुरुगावचे सर्व विद्यार्थी, मराठी शाळेचे विद्यार्थी, हायस्कूलचे विद्यार्थी, सर्व प्राध्यापक, मुख्याध्यापक हे सर्व आज ह्या दिंडीची जी परंपरा आहे आम्ही सालाबाद प्रमाणे साजरी करत आहोत. खरोखरच सकाळी आठ वाजल्यापासून ही मुलं विठ्ठल नामाचा गजर करत करत आज तळगुळच्या विठ्ठल मंदिरमध्ये पोहोचलेले आहेत. मग त्यामध्ये लहान मुलं आहेत, वयस्क महिला आहेत आणि हरी अकामावली हरिपाठच्या महिला व त्यांचे सर्व प्रशिक्षक आहेत. खरोखरच आज अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही ज्यांना आपल्या आयुष्यामध्ये पंढरपूरला जाता येत नाही आषाढी एकादशी निमित्त, त्या निमित्तानं आज आषाढी एकादशी निमित्त आम्ही आज विठ्ठलाच्या मंदिरकडे आलो आहोत आणि ते तळगुळच्या मंदिर हे आमचं सर्वांचं भाग्य आहे. त्याचप्रमाणे आता आम्ही या वारीबद्दल किंवा या जो आम्ही उत्सव साजरा करत आहोत याबद्दल आम्ही सर्वप्रथम आमच्या मराठी मंदिर उद्या मंदिरचे मुख्याध्यापक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया विचारून घेऊ.
रामकृष्ण हरी.
आज आपण साक्षात प्रति पंढरपूर म्हणू अशा तळगुळी गावामध्ये आपली दिंडी पोचलेली आहे. योगायोगानं आज आपल्या मुस्लिम बांधवांचाही सण आहे. खूप चांगला योगायोग आहे आज. तर आम्हाला परंपरेनं इथं जी परंपरा आमच्या राजगोळी बुद्रुक गावची चालू आहे ती परंपरा दोन हजार चौदा पासून आजपर्यंत अखंडित ठेवलेलो आहोत आणि त्यामध्ये आम्हाला सहभागी होताना खूप आनंद होतो आहे. तर सकाळपासून तुम्ही आतुरतेने तर वाट पाहता आहात. तर साक्षात बाल विठ्ठल, बाल रुक्मिणी आणि बाल वारकरी दिंडीकरी
यावर्षी आम्ही पंढरपुरात जाऊ शकलो नाही, तरी पण मला वाटतंय मी आज पंढरपुरातच आहे.
या ठिकाणी.
खरोखरच हा जो सोहळा आहे आणि ह्या ज्या लहान मुलांनी आपले आपले वेश परिधान करून या ठिकाणी तळगुळी गावामध्ये दिंडी घातली, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आमच्या तळगुळी ग्रामस्थ मंडळाकडून आभार मानतो आणि खरोखरच प्रत्येक वर्षी तुम्ही याल अशी मी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता सर्वांच्या प्रतिक्रिया तुम्ही ऐकल्या आहेत आणि खरोखरच आनंद वाटतो आणि या मुलांना सुद्धा आनंद वाटतो. तेव्हा मी सुद्धा मी माझ्या युट्यूब युट्यूब चॅनल Bhakti-Shakti या युट्यूब चॅनलद्वारे तुम्हा सर्वांचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो की अशा मोठ्या गर्दीने तुम्ही इथं उपस्थित आहात. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.